गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील नवेझरी येथे महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर गुरुदेव सेवा भजन मंडळ व ग्रामवासी नवेझरीच्या वतीने मोक्षधाम परिसरात भगवान शंकर, नंदी तथा पिंडांचा अभिषेक करून पूजा अर्चना करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने सकाळपासूनच भाविकांनी परिसरात पूजा करण्यासाठी गर्दी लावली होती. यावेळी स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. अमन ब्लड सेंटर नागपूर यांच्या टीमने रक्तदान शिबिरासाठी सहकार्य दिलं. मोठ्या संख्येने युवकांनी रक्तदान केलं. भाविकांच्या मनोरंजनासाठी शाहीर ज्ञानेश्वर वाघमारे व संच यांचा संगीतमय खडा तमाशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं देखील वितरण यावेळी करण्यात आलं होतं. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
नमस्कार, मी अनमोल इडपाते, ग्राम सोनेखारी येथील पोलीस पाटील. आज तिरोडा तहसील अंतर्गत दक्षिण भागामध्ये येत असलेला नवेझरी मोक्षधाम येथे महाशिवरात्रीचा पर्व येथे संपन्न होत आहे. त्या ठिकाणी महाशिवरात्रीच्या पर्वापूर्व एक दिवस अगोदर भव्य महामॅरेथॉनचे स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये पहिला पुरस्कार जो होता 3000 रुपये, दुसरा जो पुरस्कार होता 2000 रुपये आणि तिसरा जो पुरस्कार होता 1000 रुपये. अशा प्रकारे कालचा दिवस हा आम्ही पार पाडला आणि दुसऱ्या दिवशी भव्य तमाशाचे आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये जे आजूबाजूच्या परिसरातील जे विद्यार्थी एक वेळ होते, आज ते देशसेवेमध्ये त्यांनी जॉईनिंग केलेले आहेत. त्यांचं भजन मंडळ आणि समस्त गाववासियांच्या त्यांच्या शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत केलेले आहे. त्याच पलीकडे ह्या ठिकाणी भव्य रक्तदानाचं आयोजन करण्यात आलेले आहे आणि अशा प्रकारचे वातावरण ह्या ठिकाणी तयार झालेलं आहे. आजूबाजूच्या परिसरातील जे अगोदर प्रथागड ह्या ठिकाणी जाणार जे शिवभक्त होते ते इकडे तिकडे कुठेच न जातात आणि ह्या नवेझरी मोक्षधाम येथे जो कार्यक्रम करण्यात आलेला आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भाग घेतात.
पक्षाने पावन झालेली ही नवेझरी नगरी आणि इथे आज 2026चे महाशिवरात्रीचा कार्यक्रम आम्ही साजरा करत आहोत. या शुभप्रसंगी लोकांचं मनोरंजन व्हावं, त्यांना विशेष असं प्रबोधन व्हावं याकरता राष्ट्रीय खडा तमाशाचं आयोजन करण्यात आलं आहे. सन्माननीय ज्ञानेश्वरजी वाघमारे महाराज आणि त्यांचा मंच हा तमाशा सादर करणार आहे. याच शुभपर्वावर या पंचक्रोशीमध्ये ज्यांनी आपलं स्वप्न साकार केले आहेत आणि देशसेवेमध्ये ज्यांची निवड झाली अशा नवयुवकांचं आम्ही इतके शाल श्रीफळ देऊन सत्कार केलेला आहे. ज्या जिल्हा परिषदेच्या शाळेतून ज्यांनी शिक्षण घेतलं आणि जे डॉक्टर झालेत डॉक्टर दीपकभाऊ रहांगडाले, वैद्यकीय अधिकारी काचीवा बेर्डीपार इथे ते कार्यरत आहेत, त्यांच्यासुद्धा आम्ही सत्कार घेतला. त्याचप्रमाणे अथक मेहनतीतून ज्यांनी डॉक्टर आकाश हजाळे यांनी एक डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण केलं आणि आपल्या कुटुंबाला आधार दिला, त्यांच्यासुद्धा आम्ही सत्कार केला. आणि याच्यातून आमचं एक जी नवीन पिढी आहे त्यांना कुठेतरी प्रेरणा मिळावी हा मानस आहे. आणि म्हणून आम्ही महाशिवरात्रीनिमित्त जी इथली जी आयोजन समिती असते हे या युवकांना प्रोत्साहन मिळण्याकरता हा कार्यक्रम आयोजित करत असतो. सर्व महत्त्वाचे दान म्हणजे रक्तदान आणि त्या रक्तदानातून आपण पुन्हा तरी जीव वाचू शकतं या भूमिकेतून आम्ही रक्तदान शिबिरासुद्धा आयोजन केलेलं आहे. सर्व परिसरातील नागरिकांना असं आवाहन राहील की आपण जास्तीत जास्त संख्येनं इथे उपस्थित व्हावं आणि रक्तदान करावं आणि ही समिती यापुढे सुद्धा वर्षानुवर्ष हा कार्यक्रम सादर संपन्न करत राहील आणि सर्वांना विनंती राहील की आपण या शुभ पर्वावर इथे सहभागी व्हावं. हर बोला हर हर महादेव.
आज महाशिवरात्रीच्या दिनानिमित्त गाव नवेझरी इथं भव्य महापूजेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सोबतच खळा तमाशाचा प्रोग्राम आणि आरोग्य सेवेअंतर्गत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये आमच्या गावचे माजी अध्यक्ष श्री महेंद्रजी भांडारकर तसेच श्री संजयजी भांडारकर आणि समस्त गावचे आजी माजी जनप्रतिनिधी तसेच सर्व ग्रामवासियांच्या सहभागातून हा मोठा महोत्सव साजरा करण्यात आला आहे. आणि याची तयारी करताना गावाच्या छोट्या मोठ्या युवकापासून बालकांपासून ते मोठ्यांनी सर्वांनी उत्स्फूर्तपणे इथं आपलं श्रमदान आणि आपलं योगदान दिलं आहे. आणि त्याच संकल्पनेतून आमच्या सर्व जे मोठे व्यक्ती आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्वांना ह्या शुभप्रसंगी त्यांच्या स्वस्थ जीवनाची कामना देऊन मी सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हर हर बोला मान.
तसेच
आज महाशिवरात्री निमित्त आपल्या गावामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे.
शिवभक्त हे शिवांचे निश्चित भक्त आहेत आणि
तरी पण आपण सर्वांनी रक्तदान करावे, जसं मी केलेलं आहे तसं हा एक रक्तदान जीवन वाचवेल विनंती.
यावर्षी आपला गायमुखला न जाता त्यांनी आपला जो भक्तिभाव व्यक्त केलेला आहे, असे माजी ग्राममंडळ अध्यक्ष मुकेशजी त्यांचे मी गुरुदेव.
आपल्या सर्वांनाही ताबडतोब रक्तदान करावे.
मी महेंद्र महादेव भांडारकर, नवेझरी ग्राममंडळ येथे मोक्षधाम परिसरामध्ये हा मागील 10-15 वर्षापासून महाशिवरात्रीचा पर्व एक छोटाखानी सुरू करण्यात आला, परंतु आज याचा वटवृक्ष होत आहे. यामागे सगळा या गावाच्या लोकांचा आणि परिसरांच्या लोकांचा साथ आहे की जे मनापासून देतात आणि त्या साथ असल्यामुळेच हा एवढा मोठा आजचा कार्यक्रम जो होत आहे, भव्य दिव्य मॅरेथॉन स्पर्धा, त्यानंतर रक्तदान शिबिर, रक्तदान शिबिराच्या नंतर स्वच्छता अभियान मुख्य म्हणजे, आणि राष्ट्रीय संगीत कला तमाशाचं आयोजन आणि त्यानंतर लगेच महाप्रसादास सुरुवात होणार आहे. हा सगळा खेळ आहे हा लोकांच्या सहभागामुळे होत आहे. याला लोकच खरे हे आहेत. आणि
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.